नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मस्त कोल्हापुरी पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत अशी चिकन रेसिपी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कोणतंही वाटण वापरलेलं नाही आहे आणि छान अशी आपली ग्रेव्ही तयार होते. मग पाहूया आपण त्यासाठी काय काय लागले साहित्य आणि कशी बनवली आपण ही चिकन रेसिपी, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. तर इथे स्वच्छ अर्धा किलो चिकन हे धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद घाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा चिकन मसाला आणि आलं लसूण पेस्ट. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला, 1 चमचा दही घाला आणि सर्व चिकनला व्यवस्थित तो मसाला लावून घ्या. सर्व व्यवस्थित चिकनला मसाला लावून झाल्यानंतर हे आपण 10 ते 15 मिनटासाठी चिकन असंच मुरत ठेवायचं. तर इथे सर्व चिकनला आता मसाला लावून झालेला आहे. खूप सुंदर आणि खूप छान अशी टेस्ट येते अशा पद्धतीने चिकन बनवल्यानंतर. तर आता आपण हे 15 मिनटासाठी झाकण ठेवूया, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. गॅसवरती कढई ठेवूया, त्यामध्ये तेल घाला, 2 ते 3 चमचे तेल घाला याच्यामध्ये. अगदी झणझणीत आणि चमचमीतच तुम्हाला हवं असेल तर थोडंसं जास्त तेल घाला. तेल गरम झाल्यानंतर एक मोठा कांदा घ्या आणि बारीक चिरलेला हा मोठा कांदा, तेजपत्ता, कांदा चांगला तांबूस कलरचा होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्याही घालायच्या. तर कांदा आपला चांगला आता परतून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालूया. मिरच्याही आपण परतून घेऊया तेलामध्ये. तर कांदा, तेजपत्ता, मिरच्या सर्व आपल्या तेलामध्ये परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहे टमॅटो, एक मोठा टमॅटो बारीक चिरलेला, किंवा तुम्ही टमॅटो पेस्ट जरी केली तरीसुद्धा चालेल. तर कांदा आणि टमॅटो सर्व तेलामध्ये छान असं भाजून घ्या बारीक गॅसवरती. आता आपण बाकीचे मसाले घालूया. चिकन मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा आणि कोल्हापुरी मसाला. हा जो आहे तो माझ्याकडे मी कोल्हापुरी मसाला घातलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे जो मसाला आहे तो घाला. याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला ॲड करा.
सर्व तेल सुटेपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्या, कारण आपण कोणतंही वाटण वापरत नाही आहे. छानपैकी आता इथे सर्व कांदा, टमॅटो आणि बाकीचा इतर सर्व मसालाही भाजून झालेला आहे. आणि आपला आता पहा तेलही सुटलेलं आहे छान. आता आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. त्यानंतर आपण जे चिकनला सर्व मसाला लावून ठेवला होता ते छान आता चिकन आपलं मुरलेलं आहे ते घालूया. आणि मसाल्यामध्ये सर्व व्यवस्थित चिकन मिक्स करून घ्या. चमचमीत आणि झणझणीत कोल्हापुरी पद्धतीने चिकन कसं बनवायचं आहे ते मी तुम्हाला आज दाखवत आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला. अशा पद्धतीने चिकन बनवल्या एक दोन भाकरी तरी नक्कीच जास्तच खाणार. तर आता छान इथे चिकनही आपलं तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये घातलेले आहे मी ही फ्रेश क्रीम आहे, आपली दुधावरची जी साय असते ती 1 चमचा घालायची, तीही आपण चिकनमध्ये मिक्स करून घेऊया. सर्व आता मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती आपण आता झाकण ठेवूया. एक 10 ते 15 मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवा. छान असं आतल्यात मसाल्यामध्ये वाफेवरती हे चिकन आपलं आता शिजलेलं आहे. आणि पहा कोणतंही याच्यामध्ये वाटण वगैरे वापरलेलं नाही आहे. आता थोडंसं याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. तर थोडं आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालते. आता चिकनवरती आपण झाकण ठेवूया. चिकन आपलं शिजलेलंच आहे, पण थोडं आपण याच्यामध्ये पाणी घातल्यामुळे एक 3 ते 4 मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवा. चमचमीत आणि झणझणीत आपलं चिकन आता तयार झालेलं आहे. पहा, माझ्या तरी तोंडाला पाणी सुटलं, तुमच्याही ना. मग रेसिपी जर माझी ही आवडली असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंटही नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण डिशमध्ये सर्व करूया. तर एका डिशमध्ये मी आता चिकन हे काढून घेत आहे. मस्त झणझणीत आणि चमचमीत असं कोल्हापुरी पद्धतीने मी चिकन बनवलेलं आहे. आणि याच्यासोबत मस्त ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी चिकन वडे कशासोबत पण तुम्ही हे खाऊ शकता. तर मी इथं छानपैकी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. मग कशी वाटली माझी चिकन रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि साईडचं बेलचं बटनही दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि सर्वात महत्त्वाचं, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.